जालना जिल्ह्यात मत्स्य सहकारी संस्थेत मोठा भ्रष्टाचार झाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 सोमवार रोजी दुपारी 2 वाजता जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील व परतूर भागातील मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांनी व शासनमान्य सहकारी संस्थेचे सदस्य रत्नाकर मेंढरे यांनी शेकडो मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध उपोषण सुरू केले आहेत. यावेळी त्यांनी मागणी केली आहे की जिल्ह्यातील एकूण 86 मत्स्य संस्था आहेत. या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून कोट्यवधी रुपयांचा अपहार काही गुंड प्रवृत्तीचे लोक व अधिकारी करत असल्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी त्यांनी हे बेमुदत उपोषण सुरू केले आहेत. या संदर्भात त्यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला कारवाई करण्याची मागणी केली, मात्र काही उपाय न झाल्यामुळे त्यांनी लोकशाही मार्गाने हे बेमुदत उपोषण सुरू केले आहेत. यामध्ये काही मत्स्य संस्थेच्या सभासदांनी खोटे पत्र देऊन कोट्यवधी रुपयांचा अपहार केला असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला आहे. तसेच शासनाने जी तलावे ठेके संस्थेला दिले आहेत ते तलाव काही खाजगी व्यक्तींना विक्री केल्या जात आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हे बेमुदत उपोषण करत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.
काका, तुम्ही बेमुदत उपोषणाला बसलायत, काय प्रमुख मागणी आहे तुमचे, काय भ्रष्टाचार झालाय, काय नाही?
भ्रष्टाचारात असा आहे साहेब की जिल्ह्यातील मत्स्य सहकारी संस्था एकूण 86 मत्स्य संस्था आहे. या संस्थेचा दोन विभागाशी कामकाज चालतं. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय जालना, जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिसऱ्या मजल्यावर आहे. दुसरं कार्यालय सहाय्यक दुग्ध निबंधक सहकारी संस्था कार्यालय जालना, हे तिसऱ्या मजल्यावर दुग्ध कार्यालय. या दोन कार्यालयात या संबंधित संस्थेचा कारभार आणि पत्रव्यवहार चालतो. पण ह्या दोन्ही कार्यालयामध्ये संबंधित विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रव्यवहार करूनही कोणत्याही संस्थेच्या पत्रव्यवहार कारवाई होत नाही व त्यांची दिशाभूल केली जाते आणि जास्तीत जास्त प्रमाणात ह्या संस्थेच्या कारभारामध्ये खोटे सचिव व चेअरमन यांच्या पत्रव्यवहारांचा सुळसुळाट चालू आहे. कार्यालयात जास्त खोटे गुंड प्रवृत्तीचे लोक संपर्क करीत आहे. त्याबाबत आणि शासनाने जे संस्थेला तलाव ठेके दिलेले आहे शासनाने, मत्स्य विभागाने, ते तलाव ठेके जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात खाजगी व्यक्तीस विक्री केले जाते.
खाजगी व्यक्तीस करारपत्र करून मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते, त्यांच्यावर शासनाने कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून खरा मच्छीमारावर अन्याय होणार नाही. कारण खाजगी व्यक्तीस खाजगी करून दिल्यामुळे खऱ्या मच्छीमारावर अन्याय होत आहे. आणि शासनाला तसे आम्ही वारंवार पुरावे दिले की बाबा हे खाजगी ठेकेदारास संस्थेचे काही लोक खाजगी ठेक्याने तलाव ठेका विक्री करतात, मुबलक पैसे घेऊन संगी शासनाची दिशाभूल करतात आणि त्यामुळे संस्थेच्या सभासदांची उपासमारी होते. त्यामुळे ह्या उपोषणाचा हा दिशा आहे. आणि खाजगी ठेकेदारास ठेका करारपत्राचं उल्लंघन झाल्यामुळे त्याचे करारपत्र आणि ती संस्था काळ्या यादीत टाकण्याची कारवाई त्यांनी शासनाच्या नियमानुसार करण्यात यावी, ही एवढीच मागणी आमची उपोषणकर्त्याच्या वतीने.
फसवणूक कशी केलेली आहे तुमची विक्री?
फसवणूक अशी की शासनाने जे करारपत्र करून दिलेले आहे त्या करारपत्राचं खाजगी व्यक्तीस करारपत्र करून देणे हे संस्थेला बंधनकारक आहे. तशी अटी व शर्ती आहे, त्या अटी व शर्तीचा भंग होत असल्यामुळे शासनाने ती कायदेशीर कारवाई करावी म्हणून फसवणूक केल्या जात आहे आणि शासन त्याच्यावर कारवाई करत नाही आणि संबंधित विभाग त्याची दखल घेत नाही.
काय नाव आपले?
रत्नाकर मुकुंदराव मेंढरे. मी आज रोजी मत्स्य सहकारी शासन निर्णय समिती महाराष्ट्र राज्य सदस्य आहे व मी जिल्ह्यातील मत्स्य संस्थेचे वारंवार समस्या सोडविण्याकरता कार्यालयाशी संपर्क करीत असतो आणि त्यांचा पाठपुरावा करीत असतो. हा माझा एवढाच उद्देश आहे, बस.